नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ईश्वरी अर्णवला त्याच्या आईंच्या साड्यांची शिवलेली गोधडी देते आणि ती घेऊन मात्र आता अर्णव खूप खुश होतो. त्याला त्याच्या आईची आठवण येते. त्यानंतर घरातले हे सगळे बघून खूप खुश होतात आणि तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीचे मनापासून आभार मानतो की जगातलं हे सगळ्यात मौल्यवान आणि महागडं गिफ्ट आहे असं म्हणून तो तिला thank you म्हणतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णव मात्र खूप खुश असतो, त्याच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते की आता इंदोरला जाताना मी तुमच्या चेहऱ्यावरचं हे हसू आठवू शकेल, तुम्ही हसताना खूप छान दिसतात. तेव्हा मात्र आता अर्णव तिला प्रश्न विचारतो कोणत्या नात्याने, आणि हा प्रश्न विचारल्यावर आता ईश्वरी काहीच उत्तर देऊ शकत नाही. दुसरीकडे मात्र आता लावण्या प्रचंड चिडलेली असते, त्यामुळे ती खूपच आरडाओरडा करते की आता बस झाला, आता शांतता मी ठेवणार नाही, मला जे वागायचं मी तसंच वागणार. इकडे वल्लरी मात्र तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु लावण्या शांत होत नाही, म्हणून वल्लरी तिच्या सणकण कानाखाली वाजवते आणि त्यामुळे आता लावण्या भानावर येते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.